सोशल मीडिया सध्याच्या काळात प्रचंड ताकदवान असणारं एक माध्यम. हे चांगलंही तेवढं, वाईटही तेवढं. याच्यावरती बरेच वादविवाद सगळ्या गोष्टी होतात. गावागावातल्या, खेड्यापाड्यातल्या कितीतरी लोकांना या सोशल मीडियानं स्टार बनवलं. स्टार बनवलंच नाही तर लोकांच्या मनात त्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत नेऊन पोहोचवल्या. एखादी छोटीशी कला असेल, ती कला हळूहळू म्हणजे तालुका स्तर, जिल्हा स्तर, नंतर विभाग, त्याच्यानंतर मग राज्यस्तर अशा पद्धतीनं सादर करत करत जावं लागायचं. परंतु आता ती कला तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत, मिलियन लोकांपर्यंत ती कला तुम्ही पोहोचू शकता आणि घरात बसल्या बसल्या, काही ताण नाही. म्हणजे इतकं सोपं सगळं गोष्टी झाल्या. आणि सोशल मीडियावरती तुम्ही पाहतोय या सगळ्या गोष्टी, रील असेल, इंस्टाग्राम असेल, याच्यावरती वेगवेगळे ट्रेंडसुद्धा येतात आणि त्या ट्रेंडच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसायला लागतात. पण सोशल मीडियावरती काम करत असताना एक गोष्ट कायम माझ्या मनाला लागते की बाबा या सोशल मीडियावरती trend नेमके असे काय येतात. आता तुम्ही पाहिलं असेल पहिल्यापासून कधी कधी हा trend येतो, कधी त्या गाण्याचा trend येतो. एक trend आला होता कच्चा बदाम पक्का बदाम अशा पद्धतीचं एक गाणं होतं. रस्त्यावरती बदाम वगैरे ह्या गोष्टी विकणारा तो माणूस आणि तो गाणं म्हणतोय, ते म्हणल्याच्या नंतर ते गाणं व्हायरल तेवढं झालं होतं आणि लोकांमध्ये तो ट्रेंडच आला होता. त्याच्यानंतर आता moyo moyo सारखा एक trend आहे. या ट्रेंडचा अर्थ म्हणजे मला तरी काय जास्त कळत नाही बाबा, नेमकं याचा अर्थ काय, moyo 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 अशा पद्धतीनं trend आहे. असे कितीतरी trend आतापर्यंत इंस्टाग्राम म्हणा, सोशल मीडियावरती आले की त्याच्यावरती व्हिडिओ बनवतात, लाखोंमध्ये त्याला व्ह्यूज आहेत, लाखोंमध्ये त्याला लाईक आहेत. मग असे सोशल मीडियावरती असे trend काय येतात बाबा ज्यातनं कसलाही काहीच फायदा होत नाही. moyo moyo, कच्चा बदाम ह्या अशा पद्धतीचे trend कशासाठी येतात, नेमकं काय? जर असा एखादा trend आला शेतकरी बांधवांच्या हिताचा आला, असा एखादा trend आला ज्याच्यातनं शेतकऱ्यांसाठीचा एखादा trend आला, मला तर असं आतापर्यंत आठवत नाही की बा शेतकऱ्यासाठी एखादा trend आला किंवा गरजेचा महत्त्वाचा ज्याच्यातनं प्रबोधन होतं आहे, काहीतरी बदल घडतोय, या गोष्टीचा trend आजपर्यंत तरी आलेला मला पाहायला मिळाला नाही. फक्त कपडे काढायचे, नग्नता दाखवायची, बाकीच्या गोष्टी आणि या सगळ्या गोष्टीचा trend येतो, चालायचा trend येतो, बोलायचा trend येतो, असल्या गाण्यांचा trend येतो आणि याच्या माध्यमातून बरंच काय काय बिघडून जातं. खरं तर समाज माध्यमं ही समाजाचा आरसा म्हणून काम करत असतात. समाजात चालू असलेल्या गोष्टी त्याच्यावरती दाखवण्याचं काम केलं जातं. पण या समाज माध्यमांची ताकद आपल्याला शेतकरी बांधवासाठी, कष्टकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी वापरता येऊ शकते का? तर नक्कीच वापरता येऊ शकते, परंतु या सगळ्या गोष्टीला महत्त्व, व्हॅल्यू फार कमी आता पाहायला मिळते. चांगला कंटेंट बनवणारा किंवा चांगल्या एखाद्या महत्त्वाच्या गोष्टी सांगणारा जर माणूस असेल तर त्याला लाईक फार कमी असतात, त्याचे फॉलोअर कमी असतात. परंतु थोडे कपडे काढले की लगेच मिलियनमध्ये फॉलोअर जाऊन पोहोचतात. ही सत्य परिस्थिती समाज माध्यमाची आपल्याला पाहायला मिळते. आणि हे सगळं कशामुळं होतंय तर जे व्ह्युअर्स वर्ग आहे, जे पाहतायत, तर त्यांची जी मानसिकता आहे तर ती तशा पद्धतीनं झाली. कारण की एखाद्या स्टारला किंवा ट्रेंडला मोठं कोण करत असतं तर पाहणारा वर्ग, जी काही पब्लिक आहे तर ती त्या ट्रेंडला मोठं करत असते. मग पब्लिकच्या हातात आहे कोणता trend आपल्याला पुढं न्यायचा आहे. खरं तर असे trend जर सोशल मीडियावरती आले ज्याच्यातनं शेतकऱ्याचं भलं होईल, सर्वसामान्याचं भलं होईल, तर नक्कीच या समाज माध्यमाचा आपल्याला फायदा होऊ शकतो.